खूप दिवसांपासून विघ्नेशला ना स्टारबक्सला जायचं होतं. आज जाऊ उद्या जाऊ असं करून ना दिवसांमागून दिवस गेले, महिन्यांमागून महिने गेले, पण आमचं काही स्टारबक्सला जाणं झालंच नाही. शेवटी आज ठरवलं काहीही करून आपण स्टारबक्सला जायचंच. तयार झालो, मस्तपैकी सगळेजण स्टारबक्सला जाऊन पोहोचलो. छान एरिया आहे, वातावरणसुद्धा खूप सुंदर आहे. मी पहिल्यांदा स्टारबक्सला आले होते, मलासुद्धा खूप छान वाटलं. त्यानंतर दादा इकडे ऑर्डर देत होता, तोपर्यंत आम्ही ना खुर्चीवरून टेबलावर आणि टेबलावरून खुर्चीवर असं छानपैकी सगळा जो कॉर्नरचा एरिया होता ना तिथं enjoy करत बसलो होतो. दादानं माझ्याकडे बिल आणून दिलं बघण्यासाठी की काय ऑर्डर केले. आम्ही बिल बघत होतो तोपर्यंतच या धाकट्या चिरंजीवांना ते बिल पाहून खेळायची इच्छा खूप झाली होती. मस्तपैकी तो बिलासोबत खेळत बसला. त्यानंतर दादाचीही ती ऑर्डर पहिल्यांदा आली. दादाची ऑर्डर आली तर दादाने देवांशला घेतलं होतं, तू का मी असं करत करत शेवटी ती ऑर्डर दादाला दिली आणि दादा मस्तपैकी त्यानं जे काही कॉफी मागवली होती ते ड्रिंक छानपैकी enjoy केलं, त्याला आवडलं. आता विघ्नेशचं तर झालं, देवांसाठी थोडीफार शॉपिंग केली आणि मग घरी आलो. चलो बाय.